नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एका ब्रासला विटा किती लागतात, एक ब्रासचं माप किती असतं, स्क्वेअर फूट कसे काढायचे या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम 9 इंचीमध्ये असेल तर एका ब्रासला विटा किती लागणार आहेत, बांधकाम 6 इंचीमध्ये असेल तर एका ब्रासला विटा किती लागणार आहेत, बांधकाम सिपोरेक्स विटामध्ये असेल तर एका ब्रासला विटा किती लागणार आहेत माहिती मिळणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की स्क्वेअर फूट कसं काढायचं असतं किंवा ब्रासचं माप किती असतं. तुम्हाला ब्रासचं जर माप समजलं किंवा स्क्वेअर फूटचं जर माप समजलं तर तुम्हाला किती जरी ब्रासचं काम करायचं असेल तर विटांची क्वांटिटी तुम्ही एका क्लिकमध्ये काढू शकणार आहेत. मित्रांनो, सुरुवातीला एक ब्रासचं माप किती असतं हे जाणून घेऊया. समजा एक भिंत आहे, उदाहरणासाठी एक भिंत आहे, त्या भिंतीची लांबी 10 फूट आहे आणि उंची 10 फूट आहे. लांबीचा जर उंची बरोबर गुणाकार केला म्हणजे 10 फुटाचा जर 10 बरोबर गुणाकार केला, उंची जी 10 फूट आहे त्याचा बरोबर जर गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे? 100. मित्रांनो, त्या भिंतीचं स्क्वेअर फूट काढलं तरी किती येणार आहे? 100 स्क्वेअर फूटची ती भिंत येणार. आता कन्स्ट्रक्शनमध्ये असं म्हटलं जातं 100 स्क्वेअर फूटची जर एक भिंत आली तर ब्रासनुसार हे माप आहे मित्रांनो, एक ब्रास म्हणलं जातं. असं समजा 200 स्क्वेअर फूटची भिंत आली तर 2 ब्रास, 300 स्क्वेअर फूटची भिंत आली तर 3 ब्रास, 500 स्क्वेअर फूटची आली तर 5 ब्रास, 1000 स्क्वेअर फूटची भिंत आली तर 10 ब्रास. अशा प्रकारे ब्रासचं माप असतं. समजा पुन्हा एकदा तुम्हाला उदाहरणासाठी सांगतो, समजा एखादा स्लॅब आहे, त्या स्लॅबची लांबी 10 फूट आहे आणि रुंदी 10 फूट आहे. पुन्हा 10चा 10 बरोबर गुणाकार करायचा आहे म्हणजे लांबीचा रुंदी बरोबर गुणाकार करायचा, उत्तर किती येणार आहे? 100 येणार. म्हणजे त्या स्लॅबचं जर स्क्वेअर फूट काढलं तर किती येणार आहे? 100 स्क्वेअर फूट येणार आहे. पुन्हा 100 स्क्वेअर फूट म्हणजे एक ब्रास, या स्लॅबचं माप किती आलेलं आहे? एक ब्रास. असं 200 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल 2 ब्रास, 500 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल 5 ब्रास, 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल तर 10 ब्रास. ज्यावेळेस 100च्या पटीमध्ये उत्तर येईल स्क्वेअर फूटचं त्यावेळेस त्याला एक ब्रासचं माप धरलं जातं. समजलं मित्रांनो ब्रासचं माप? आता जाणून घेऊया की नवीनची जर बांधकाम असेल तर एका ब्रासला विटा किती लागतात, त्यानंतर 6 इंची आणि त्यानंतर तुम्हाला सिपोरेक्स विटाबद्दल सांगतो ब्रासला विटा किती लागतात. मित्रांनो, नवीनची जर बांधकाम असेल तर एका ब्रासला 950 ते 1000च्या आसपास विटा लागतात. आता विटांची साईज किती आहे त्यावरती सुद्धा डिपेंड करतात की विटा किती लागणार आहेत. विटांची साईज लांबीला 9 इंच, रुंदीला 4 इंच आणि उंचीला जर 3 इंच असेल तर एका ब्रासला 950 ते 1000च्या आसपास विटा लागतात. बऱ्याच ठिकाणी या साईजनुसार वीट वापरली जाते आणि मार्केटमध्ये या साईजप्रमाणे एक दुसरी एक वीट मिळते, त्या विटाला फुल साईजची वीट म्हणले जाते. फक्त उंचीला ही जी वीट आहे ती 3 इंच असते आणि जी फुल साईजची वीट आहे ते 4 इंच असते. म्हणजे साईज किती असते? लांबीला 9 इंच सेम, रुंदीला सुद्धा 4 इंच सेम, फक्त उंचीला फुल साईजमध्ये 4 इंच वीट असते. ती जर वीट असेल तर एका ब्रशला 700 ते 750च्या आसपास विटा लागतात. समजलं मित्रांनो? मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी कन्स्ट्रक्शनवरती एक हाफ साईजच्या वीटमध्ये बांधकाम केलं जातं किंवा फुल साईजच्या विटामध्ये सुद्धा बांधकाम केलं जातं. हाफ साईजमधील वीट असेल म्हणजे उंचीला जर कमी असेल 3 इंचाची विटा असेल तर 950 ते 1000च्या आसपास विटा लागतात. फुल साईजमधील विटा असेल म्हणजे उंचीला फुल साईजमध्ये 4 इंच असेल तर 700 ते 750च्या आसपास विटा लागतात. समजलं मित्रांनो? त्यानंतर 6 इंची जर बांधकाम असेल तर एका ब्रासला विटा किती लागतात? 6 इंची विटांची साईज लांबीला 9 इंच, रुंदीला 6 इंच आणि उंचीला जर 4 इंच असेल तर 350 ते 400च्या आसपास विटा लागतात. 350 नग ते 400 नगच्या आसपास लागतात. त्यानंतर समजा सिपोरेक्स विटामध्ये जर बांधकाम असेल तर एका ब्रासला विटा किती लागतात? सिपोरेक्स विटांची साईज किती आहे त्यावरती डिपेंड किती विटा लागणार आहेत. पण एक स्टँडर्ड साईज तुम्हाला सांगतो, लांबीला जर 2 फूट असेल आणि उंचीला जर 8 इंच असेल सिपोरेक्स विटांची साईज तर एका ब्रासला 75 नग लागतात. समजलं मित्रांनो? आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.